नमस्कार, आज CWC news Pune या ठिकाणी आलेली आहे. पुणे या ठिकाणी स्वारगेट या ठिकाणी जो बलात्काराची घटना घडलेली होती आणि बलात्काराच्या घटनेच्या नंतर आरोपीला अटक करण्यात आलेली होती. आरोपीला अटक करून साधारणपणे 14 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये आरोपीचं ज्यांनी वकीलपत्र घेतलेलं आहे असे advocate Wajid khan beedkar हे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ की नेमका हा घटनाक्रम कसा आहे आणि कालच्या न्यायालयामध्ये नेमका त्यांनी कोणत्या प्रकारचा युक्तिवाद केलेला आहे. नमस्कार सर. कालचं न्यायालयामध्ये नेमकं काय युक्तिवाद केला आपण?
आमचं असं म्हणणं होतं की जे काही झालेलं आहे ते महिलेच्या संमतीने झालेलं आहे आणि त्यांची जुनी ओळख आहे असं आमचं म्हणणं होतं. तर अशा प्रकारे आम्ही युक्तिवाद केलेला आहे, कुठेही फोर्सफुली झालेलं नाही.
फोर्सफुली झालेलं नाही तुम्ही असं म्हणताय, परंतु याच्यामध्ये साधारणपणे 14 दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. पोलिसांकडून असं म्हणणं आहे की बाबा त्याची मेडिकल करायची आहे, त्याचे कपडे रिकव्हर करायचे आहे, त्याचा फोन रिकव्हर करायचा आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही या संपूर्ण प्रकरणामध्ये 3 वकील आहात की 4 वकील आहात?
या संपूर्ण प्रकारात आम्ही 3 वकील आहोत.
3 वकील आहात. बरं, तुम्ही म्हणताय की सहमतीने झालंय, मग आरोपी पळून का गेला आणि साधारणपणे 72 तास त्याला पकडण्यासाठी का लागले?
आरोपी पळून गेला हे म्हणणं पहिली गोष्ट चुकीची आहे. कुठल्याही माणसानं जर गुन्हा केला आणि तो गंभीर गुन्हा केला तर तो घराकडे, गावाकडे, शेतीकडे जात नाही. तो जातो UP, Bihar, Uttar Pradesh किंवा त्याला वाटेल वाटेवर ठिकाणी तो जातो. तर त्यामुळं आरोपी पळून गेलेला आहे हे आरोप खोटा आहे.
दुसरी गोष्ट अशी आहे की ज्यावेळी पोलिसांनी किंवा त्या गावकऱ्यांनी पकडलं त्यावेळी त्या आरोपीच्या गळ्यावरती किंवा हातामध्ये विषाची बॉटल देखील आढळलेली आहे, म्हणजे तो सुसाईड करायच्या तयारीमध्ये होता.
त्याच्या गळ्यावर जे काही आलेले आहेत तर त्याने आत्महत्येचा प्रयत्न केला का त्याला मारायचा प्रयत्न केला हे पुढे सिद्ध होईल. आणि विषाची बाटली ती सापडली तर विचार करा, समजा जर म्हणत असाल की तो आत्महत्या करतोय किंवा विष घेतोय तर एखाद्या माणसाला स्वतःवरचे खोटे आरोप सहन होणार नाही ना, असंही होऊ शकतं. परंतु आत्महत्या की त्याला हे केलंय तो पुढे ये नक्की.
बरं, याच्या सगळ्यांमध्ये तुम्हाला असं वाटत नाही की प्रशासन फेल झालेलं आहे? कारण की स्वारगेट बस स्टँडच्या आजूबाजूला जेवढे काही अनधिकृत धंदे आहेत आणि त्या अनधिकृत धंद्यावरती जेवढे काही वेगवेगळे इनलिगल ऍक्टिव्हिटीज चालत असतील त्यांच्या संबंधाने हे गैरकृत झालेलं असावं.
साहजिकच आहे, कारण त्या ठिकाणी जे अवैध धंदे चालतात, दारू असेल, इतर गोष्टी असेल, यावर पोलिसांनी प्रशासनाने अगोदरच लक्ष देणं अत्यंत आवश्यक होतं. याशिवाय घटना घडल्यानंतर सुद्धा राजरोसपणे राजकीय लोक तिथं जात आहेत, स्टंटबाजी करतायत, ए जिंदाबाद, ए मुर्दाबाद असं चालू आहे, तरी पोलिसांनी कोणावरही गुन्हे दाखल केलेले नाहीयेत. इव्हन दो डेपोवाल्याने सुद्धा कोणावर कंप्लेंट दाखल केली नाही की आमच्याकडे लोक आले, धिगाणा केला, राडा केला, जिंदाबाद मुर्दाबाद आंदोलन केले, इव्हन दो ते डेपो फोडण्यात सुद्धा आला, तरी आतापर्यंत दुसऱ्या कोणा गुन्हे दाखल नाही.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की त्या ठिकाणी जेवढे काय आंदोलन झाले, त्या ठिकाणी तोडफोड झाली, मात्र कुणावरती कारवाई करण्यात आलेली नाही.
बरोबर.
इव्हन म्हणजे मोठं जे तोडफोड प्रकरण असेल त्याच्यावरती तरी गुन्हा दाखल होणं आवश्यक होतं, मात्र तशा प्रकारचा गुन्हा दाखल झालेला नाही. आता सगळ्यात पुन्हा महत्वाचा हाच विषय येतोय की तुम्ही कोणत्या अँगलने असं म्हणता की हे सहमतीने झालंय?
तो अँगल जेव्हा प्रकरण चालेल, चार्जशीट येईल, त्यावेळेस बरेच पुरावे येतील, त्यावेळेस आम्ही ते सिद्ध करू.
बरं, दुसरं असं आहे की त्या मुलीने तुमचं असं म्हणणं होतं न्यायालयामध्ये की फोर्सफुल त्याच्यामध्ये झालेलं नाहीये आणि दोघांच्या सहमतीने झालेलं आहे.
बरोबर.
मुलगी पहिली गेली, त्याच्यानंतर तो मुलगा गेला, बरोबर आहे. त्याच्यानंतर ती मुलगी खाली उतरली आणि त्याने एका प्रवाशाला विचारलेलं देखील होतं की बाबा माझ्यासोबत असं झालं, तेव्हा त्या प्रवाशाने तिला सांगितलं बाबा अशा घटना होता, तू इथून निघून जा. मात्र तरी ती पोरगी मुलं पुढे गेलेली आहे. आता याच्यामध्ये आणखी एक असं येतंय की पोलिसांनी असं सांगितलेलं आहे की ती मुलगी फलटणची रहिवासी नाही.
नाही, त्याबद्दल आम्ही अजून नाही सांगणार आहे, कारण काय आहे, पीडिता कुठली आहे, तक्रारदार कुठली आहे, काय आहे, तिची आयडेंटिटी काय आहे, हे सांगणं इलिगली आहे. ते तुम्ही प्रेस करणं सुद्धा इलिगली आहे. म्हणजे आता आरोपीचा जेव्हा चेहरा व्हायरल करण्यात आला, त्याचं नाव व्हायरल करण्यात आलं, आज त्याच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आलेली आहे. एवढंच कशाला, जे गाडे आडनावाची लोकं आहेत त्यांचं जगणंसुद्धा मुश्किल झालेलं आहे. त्यामुळं ती इथली आहे, अमक्या ठिकाणची आहे, ती अशी आहे, ते आहे, तिचं नाव हे, हे मी नाही सांगणार. कारण काही जरी झालं, शेवटी मी आरोपीची जरी केस लढत असलो तरी ती मला माझ्या बहिणीसारखी आहे.
आता महत्वाचा आणखी पुढे येतंय की त्या परिवाराला नेमकं कुणापासून धोका आहे?
ज्या लोकांची विशिष्ट एक मानसिकता असते, म्हणजे अगोदरच ते ट्रायल चालून बसलेले असतात की नाही नाही अशा प्रकारचं झालेलंच असेल, त्यांची जी मानसिकता असते. आता एवढंच कशाला, मी केस लढतोय, मी केस लढत असताना आत्ता सोशल मीडियावर खाली जे कॉमेंट येतात त्यांनी ठरवून टाकलेलं आहे की तो आरोपी आणि त्याला फाशी द्यायला पाहिजे. तर अशा लोकांमुळे त्याच्या जीवितास धोका निर्माण झालेला आहे. अजून एक सांगतो तुमच्या चॅनलच्या माध्यमातून की बलात्कारीचा वकील बलात्काराचा वकील म्हणून सोशल मीडियावर पूर्वी बऱ्याच जणांनी कॉमेंट मारले होते, परंतु एक जणावर जेव्हा बलात्काराची खोटी केस दाखल झाली तेव्हा त्याला वकील हा देवदूतासारखा वाटला.
बरोबर. याच्यावरती आणखी काय तुम्हाला सांगायचं आहे?
काही नाही, प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. फक्त मी लोकांना हे सांगेल की एखादा पुरुष असेल तर तो अत्याचारी आणि महिला म्हणजे पीडिता ही जी समाजाची मन आहे ती बदलण्याची आता वेळ आलेली आहे.
कालपासून सोशल मीडिया असेल किंवा अन्य ठिकाणी असेल, सगळ्या ठिकाणी एकच बातमी चालू आहे की दत्तात्रय गाडे यांचं आरोपपत्र घेणारे ॲडव्होकेट वाजिद खान बीडकर हे नेमके कोण आहेत? तर तुम्ही तुमच्या स्वतःबद्दल जर थोडी माहिती दिली तर बरं होईल.
मी एका ST ड्रायव्हराचा मुलगा आहे.
मी बिअर बार हॉटेलमध्ये काम करून, वेटर म्हणून काम करून शिकणारा एक वकील आहे. गोर गरीब 18 पगड जाती ज्यांना आज न्याय मिळत नाही, कोणी एखादा गरीब असेल त्यांच्यासाठी लढणारा व्यक्ती आहे. आजपर्यंत जर माझ्याविषयी सोशल मीडियावर जर बघितलं असेल तर लोकांच्या नोकऱ्या गेल्या, फायनान्समध्ये अडचणी आल्या, कामगारांचे पगारे, या प्रश्नावरती मी कुठलेही राजकीय पक्ष किंवा राजकारण न करता जमेल तसं मी लढत आलेलो आहे. अन्यायासाठी लढणारा, गोरगरिबांसाठी जगणारा हा वाजिद खान आहे.
काल असंही वाचण्यात आलं की वाजिद खान जे आहेत ते महिलांची केस घेत नाही.
मी त्या महिलांची केस घेत नाही जे खोटे आरोप करतात, परंतु मी त्या महिलांची केस नक्की घेतो ज्यांच्यावर खरा अन्याय झालेला आहे.
आतापर्यंत तुम्ही किती केस लढलेले आहेत आणि किती याच्यामध्ये न्याय मिळवून दिला?
मी आतापर्यंत बरीच केसेस लढलेली आहेत आणि खूप प्रकरणात निकाल दिलेला आहे. आजच्या काळात ई कोर्ट ॲप असतं, त्याच्यावर निकाल आहे. यूट्यूब, गुगल सगळ्या ठिकाणी माझे रिझल्ट्स आहेत आणि जी केस मी नेतो ती शेवटपर्यंत मी लढतो.
संपूर्ण प्रकरणावरती एकच पाहिलं जाते की आरोपीचं वकीलपत्र घेण्यामागचा तुमचा हाच उद्देश आहे की तुम्हाला प्रकाश झोतामध्ये यायचं.
मला पब्लिसिटीची गरजच नाही आहे. तसंही good publicity plus bad publicity equal to good publicity. एक गोष्ट सांगतो, मला पब्लिसिटी घेण्यासाठी फक्त या प्रकरणाची गरज नाही. पाठीमागचा जर रेकॉर्ड बघितला, यूट्यूब गुगलला माझं नाव टाकलं तर मी बरेच बरे मोठे प्रकरण लढलेले आहेत. सलमान खानला बांधा कोर्टात आणणं असो, रणवीर सिंगला फटके असो किंवा यापेक्षाही मोठे केसेस मी लढलेले आहेत. मला जर फेमस व्हायचं असेल तर माझ्याकडे खूप मोठे कुटाणे पडलेत, कांड पडलेत, मला फेमस होता येतं, मला त्याची गरज नाही आहे.
खूप खूप धन्यवाद.
आभारी.